मी Sachin Gaikwad. <clears throat> गेल्या काही दिवसापासून मी सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडसोबत ॲज अ बिझनेस पार्टनर म्हणून काम करतो आहे. आणि काम करत असताना आज जे पण लोकांना भरपूर अडचणी येत असतात की लोक आज प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेममध्ये आहेत आणि त्या प्रॉब्लेममध्ये असताना देखील ते येणाऱ्या काळाचा हा व्यवसाय जो आज मी करतोय आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून माझा आणि माझ्या कंपनीचं एकच ध्येय असू शकतं की माझा शेतकरी बंधू दुखावला पाहिजे आणि ह्या शेतकरी बंधू सुखावलं पाहिजे. ह्याच माध्यमात माझ्या कंपनीच्या माध्यमातून आम्ही एक ॲग्रो सनेज ॲग्रो प्रोडक्ट कंपनीच्या माध्यमातून आम्ही लॉन्च केलेलं आहे. आणि ते लॉन्च केल्यानंतर ज्या पण शेतकऱ्यांनी त्या प्रोडक्टचा वापर केला आणि त्या प्रोडक्टमधून त्यांना मिळालेला अनुभव हे आज आपल्याला डोळ्यासमोर बघायला भेटते. आज बघायला गेलं तर हे माझे शेतकरी बंधू आहेत अनिकेत जाधव यांच्या मी सातारा जिल्ह्यातील वाखरी या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे त्यांचा प्लॉट पाहायला. की काही दिवसापूर्वी त्यांनी या बिझनेसमध्ये एंटर केलं होतं, पण बिझनेसमध्ये आल्यानंतर त्यांनी या शेती किटच्या माध्यमातून हा प्रवास सुरू केला आणि त्यांनी अगोदर जे शेती करायचे ते रासायनिक पद्धतीने करायचे, पण आज जे त्यांनी शेती केलेली आहे ते आपल्या सनेज बूस्टच्या माध्यमातून पूर्ण ऑर्गॅनिक शेती केलेली आहे आणि ऑर्गॅनिक शेतीचा रिझल्टच बघायला मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर आज तुम्ही बघू शकता की या कांद्याचं प्रोडक्ट, कांद्याचं पीक त्यांनी घेतलेलं आहे आणि त्या कांद्याच्या पिकाचा आज तुम्हीच डोळ्यांनी रिझल्ट बघू शकता की कशा पद्धतीनं हे रिझल्ट त्यांना भेटलेलं आहे. आणि ह्याच कांद्याचा रिझल्ट आपण स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सुरुवातीला ज्यावेळेस त्यांनी हे पीक घेतलं होतं तेव्हाची आणि आत्ताची ग्रोथ म्हणजे पिका पिकामधली जी उत्पन्न क्षमता आणि ग्रोथ तीच आपल्याला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून फोटोजमधून मिळणार आहे पाहायला. पण आपण ज्या शेतकऱ्याने हे प्रोडक्ट यूज केलेलं आहे त्या शेतकऱ्याचा आपण एक अनुभव आज घेणार आहोत की त्याच व्यक्तीला ह्या प्रोडक्ट माध्यमातून काय अनुभव आलेला आहे. तर आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते अनिकेत जाधव त्यांनाच आपण त्यांचा अनुभव ऐकणार आहेत. तर अनिकेत जाधव, तुम्ही ह्या शेतामध्ये अगोदरपासून भरपूर पिकं घेतली, बरोबर?
हो, एक
पिकं घेत असताना कोणकोणती पिकं घेतली आणि अगोदरची कोणतं पीक घेतलं? त्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि त्या शेतकऱ्याच्या तोंडून आपण त्यांचा अनुभव ऐकणार आहेत. तर अनिकेत साहेब, तुम्ही किती दिवसापासून शेती करताय?
एक तीन वर्ष झालं मी शेती करतोय, दोन अडीच तीन वर्ष झालं.
बरं, यापूर्वीची शेती कशा पद्धतीने करत होता तुम्ही?
यापूर्वीची शेती मी रासायनिक करत होतो, म्हणजे रासायनिक खतं दहा सव्वीस आपला सुफला वगैरे सगळं वापरत होतो.
बरं
तर त्याच्यातनं म्हणावा असा रिझल्ट नव्हता. मी आता पाठीमागं पण अं, कांद्याचं पिकं घेतली, कांद्याची पिकं घेतली मी पाठीमागं, पण अं, रासायनिक खतं वापरत होतो, यारा डी ए पी दहा सव्वीस सव्वीस वगैरे वापरत होतो. पण आत्ता जसा मला रिझल्ट आहे तसा पाठीमागं मला रिझल्ट नव्हता. त्यामुळं आता माझा पूर्णपणे विश्वास बसला की आपण जर केली तर फक्त सेंद्रिय शेतीच केली पाहिजे आणि सेंद्रिय शेतीतनं आपल्याला भरपूर काही उत्पन्न भेटणार आहे. माझं आत्ता बरेच प हे म्हणजे बरेच उत्पन्न वाढलेलं आहे माझं आता. म्हणजे मागच्या वेळी मागच्या सीझनला जे कांदा होता माझा, त्या कांद्यामध्ये एवढंच रान होतं माझं, इथं मला फक्त चाळीसच पिशवी कांदा भेटला होता.
बरं
पण आत्ता माझी सरासरी अंदाज आहे की साठ पासष्ट पिशवी माझा कांदा निघणार आहे ह्याच्यामध्ये. एवढा मला अनुभव म्हणजे विश्वास बसलेला आहे सनेजवरती. आणि सनेज हे इतकं भारी आहे, म्हणजे इतकं उत्तम प प्रतीचं हे आहे, औषध आहे की रिझल्ट जबरदस्त रिझल्ट आहे त्याचे.
बरं, म्हणजे तुम्ही सेंद्रिय शेती वापर शेती करायला लागल्यापासून हे प्रोडक्ट पहिल्यांदाच यूज केलं, याच्या अगोदर कधी यूज केलं तुम्ही?
पहिल्यांदाच यूज केलं, अं, नव्हतं यूज केलं.
तुमचा अनुभव तसा बघायला गेलं तर तुमच्या डोळ्याने तुम्ही आता शेअर केलं.
माझ्या डोळ्यानं.
ठीक आहे, thank you.
हो, हो.
आज बघायला गेलं तर या शेतकऱ्याच्या शेतामधली जर शेती बघायला गेलं तर अशा पद्धतीनं हे त्यांचं पीक भरघोस पद्धतीनं उत्पन्न त्यांना मिळायची अपेक्षा त्यांनी आपल्याच तोंडून सांगितलेलं आहे. तर तत्पूर्वी आपण पीक बघूयात की पिकाचा चारी बाजूचा परिसर कशा पद्धतीने फुलून गेलेला आहे.